दोष आहे. आता तुम्हाला लय गडबडी व्हायला लागली, आपण नाही का म्हणत देवाचं तरी बघ काहीतरी गडबड असेल. बरं गेलो आपण देवऋषाक देवाचं बघायला, तो काय सांगतो गणेश महाराज माहिती का? तो म्हणतो एक तर तू कुलदैवताला आठवलं नाहीस, तू ग्रामदैवताची आठवण केली नाही, नाही तर तू तुझा पितृदेव विसरलायस. एक तर तू पित्राची आठवण केली नाहीस, कुलदैवताला जातो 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 म्हणतो, वर्ष झालं कामधंद्यात अडकला, येडे गेला नाहीस वय तू, पहिला जा जाऊन ये. ते असे आस लावून बसलेले असतात कुलदैवत आपले, जोपर्यंत तुम्ही तिथं जात नाही तोपर्यंत ते आशीर्वाद सोडत नाहीत, लक्षात घ्या. म्हणून कुलदैवत महत्वाचे, ग्रामदैवत महत्वाचे, आणि ज्याच्यासाठी आजचं कीर्तन आहे हे पितृदैवत महत्वाचं.
विठाला. विठाला विठाला.